या ठिकाणी सालाबाद प्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताह तथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचा अतिशय उत्साहामध्ये आयोजन करण्यात आलेलं होतं. आणि आज आपल्या अखंड हरिनाम सप्त्याचा सहावा दिवस आणि सहाव्या दिवशी या ठिकाणी आपण पालखी सोहळा, त्याचबरोबर ज्ञानेश्वर ग्रंथाची सांगता केलेली आहे. उद्या या ठिकाणी काल्याचं कीर्तन आहे. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने हा अखंड हरिनाम सप्ताह ग्रामस्थांनी, सर्वच बंधू भगिनी, महिलांनी या ठिकाणी पार पाडला. या भगवान परमात्मा दिवसेंदिवस त्यांच्याकडून अशाच पद्धतीने पांडुरंग परमात्म्याची सेवा करून घेत राहू, हीच पांडुरंगाकडे, मारुतीरायाकडे, चिंचेश्वर भगवंताकडे प्रार्थना. रामकृष्ण हरी.
एकटाच वाटतोय तो.
गाव मांगरूळ, मौजे मांगरूळ या ठिकाणी अक्षय तृतीयापासून सुरू झालेला अखंड हरिनाम सप्ताह अतिशय उत्साहात आणि दिमाखात पार पडला आणि मांगरुळातील आणि इतर आजूबाजूच्या गावातील सर्व भाविक भक्तांनी संपर्क करून या ठिकाणी हजेरी लावून उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन हा सप्ताह अतिशय उत्कृष्ट रीतीनं आज त्याचा जागर आहे. जागराचे कीर्तन, हरिभक्त परायण.
थोरवे महाराज, गणेश थोरवे महाराज यांचा आहे. आणि या सप्ताहात झालेली कीर्तनं, उदाहरणार्थ ज्याप्रमाणे आपले महिला कीर्तनकार विद्या घारगे म्हणा किंवा वैष्णवीताई धायगोडे, अतिशय उत्कृष्ट कीर्तन झालेले आहेत. आणि या सप्त्याचं आठवं वर्ष आहे, पण मला असं वाटतं की हे 20-25च्या पुढे गेला असावं, असं एकदम दिमागदार आणि अतिशय अभ्यासूपणे या सप्त्याचं नियोजन आणि एकदम व्यवस्थित रीतीनं पार पाडलेलं आहे. आणि असेच सप्ते महाराष्ट्रात भरपूर चालू आहेत. आम्ही भरपूर ठिकाणी फिरतो, पण या ठिकाणचा आनंद काही वेगळाच वाटला. अतिशय उत्कृष्ट असं भव्य दिव्य मंडप आणि इथली जागा जी आहे, हा पर्वकाळ जो आहे अक्षय तृतीया, अक्षय तृतीया 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जातो आणि त्या मुहूर्तावर चालू केलेला हा सप्ताह गेल्या एक वर्षभर पाऊस नसून बरोबर पारायणात जर पर्जन्यवृष्टी झाली, हा अतिशय दुर्मिळ योगायोग असतो यज्ञात. हा ज्ञानयज्ञ असाच पुढे चालत राहो आणि असाच सफल हो, ही ज्ञानेश्वर माऊलीच्या चरणी माझी प्रार्थना आहे. आणि मांगरुळकरांना ती सद्बुद्धी देवो, सर्वांनी एक होऊन हा वृक्ष मोठा मोठा करत नेहो. हे इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. हा वृक्ष दिवसेंदिवस मोठा होत आहे आणि तो असाच मोठा होत राहावा आणि मांगरुळकरांना ती भगवंतानं एकदम ताकद देवो आणि हा ज्ञानयज्ञ अतिशय दिमाखात इथून पुढे सुरू राहो, हीच माऊलीच्या चरणी प्रार्थना.
लगीन ठरवलं, राधेला नटवलं, राधेचं लगीन ठरवलं. सोन्यानं नाण्यानं हिऱ्यानं मोत्यानं राधेला नटवलं. सोन्यानं, सोन्यानं, सोन्यानं नाण्यानं हिऱ्यानं मोत्यानं राधेला नटवलं. राधेला, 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 राधेला नटवलं, राधेचं लगीन ठरवलं. राधेला नटवलं, राधेचं लगीन ठरवलं. राधेला नटवलं, लगीन ठरवलं. 12 16 गवळण नारी, 12 16 गवळण नारी, 12 16 गवळण नारी. राधेचं लगीन ठरवलं, राधेला नटवलं, राधेचं लगीन ठरवलं. राधेला नटवलं, राधेचं लगीन ठरवलं. राधेला नटवलं, राधेचं लगीन ठरवलं. सोन्यानं नाण्यानं हिऱ्यानं मोत्यानं राधेला नटवलं. सोन्यानं नाण्यानं सोन्याला नाण्याला हिऱ्याला मोत्याला राधेला नटवलं. राधेला नटवलं, राधेचं लगीन ठरवलं. राधेला नटवलं, राधेचं लगीन ठरवलं.
राधेला नटवलं, राधेचं लगीन ठरवलं. राधेला नटवलं, राधेचं लगीन ठरवलं.
घागर घेऊनी पाण्यासी जाता.
घागर घेऊनी पाण्यासी जाता.
घागर घेऊनी पाण्यासी जाता.
घागर घेऊनी पाण्यासी जाता.
पाण्यासी जाता कृष्णा वाटेवरी होता.
पाण्यासी जाता कृष्णा वाटेवरी होता.
पाण्यासी जाता कृष्ण वाटेवरी होता.
पाण्यासी जाता कृष्णा वाटेवरी होता.
जाताना, जाताना
राधेला नटवलं, राधेचं लगीन ठरवलं.
घेऊनी मथुरेसी जाता.
दही दूध घेऊनी मथुरेसी जाता.
दही दूध घेऊनी मथुरेसी जाता.
दही दूध घेऊनी मथुरेसी जाता.
मथुरेसी जाता कृष्णा वाटेवरी होता.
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 जाताना, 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 येताना, जाताना, येताना राधेला नटवलं. राधेला, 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 राधेला नटवलं. राधेचं लगीन ठरवलं. राधेला नटवलं, राधेचं लगीन ठरवलं.
राधेला नटवलं, राधेचं लगीन ठरवलं. राधेला नटवलं, राधेचं लगीन ठरवलं.
एका जनार्दनी गवळण राधा.
एका जनार्दनी गवळण राधा.
एका जनार्दनी गवळण राधा.
एका जनार्दनी गवळण राधा.
गवळण लागली हरीच्या नादा.
ए गवळण लागली हरीच्या नादा.
गवळण लागली हरीच्या नादा.
गवळण लागली हरीच्या नादा.
जाताना, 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 येताना, जाताना, येताना, जाताना.